नमस्कार, मी प्रवीण ताळे. नगर परिषदच्या निवडणुका लागल्या आहेत, पण नगर परिषदच्या निवडणुका लागल्या असून ज्या पद्धतीनं आतापर्यंत लोकांना फॉर्म टाकायला पाहिजे हे फॉर्म पडत नसल्यानं शहरातल्या नागरिक आहेत लय मोठी सध्या चर्चा होत आहे. चर्चा अशी होत आहे, जेव्हापर्यंत भाजप आपला उमेदवार जाहीर करते तेव्हापर्यंत बाकी इतर पक्ष नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवार जाहीर करतात का नाहीत करत, हा साऱ्यात मोठा प्रश्न सध्या निर्माण होऊन बसला आहे. भारतीय जनता पार्टी जे काही 4-5, 5-7 नावं आहेत त्याच्यात अभय मातने आहे, त्याच्यानंतर कुंदन यादव आहे, त्याच्यानंतर आपल्या नयना जोशी आहेत, स्वाती तोंडगावकर आहेत, त्याच्यानंतर शशिकांत जयस्वाल याच्या मिसेस आहेत, त्याच्यानंतर अजून त्या आपल्या त्याच्यानंतर डॉक्टर राम ठाकरेच्या मिसेस आहेत, असे खूप खूप काही नावं येऊन राहिले. पण अजूनपर्यंत भारतीय जनता पार्टीने त्याचा उमेदवार जाहीर करतला नसल्याच्यानं सारा इकडे संभ्रमात अवस्था निर्माण होऊन बसली आहे. दुसरी गोष्ट, एकीकडे भाजपचा उमेदवार ठरत नसल्याच्यानं या ठिकाणी जर विचार केला तर बाकीच्याही पक्षानं सध्या आपलं वेट अँड वॉचची भूमिका ठेवली आहे. आजचा दिवस शुक्रवार, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार 5 दिवस होईल असून फक्त एकाच व्यक्तीचा फॉर्म पडला. नयना जोशी यानं नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरला आहे अशी मला माहिती भेटून आली. मग नयना जोशी यानं कोण्या पद्धतीनं फॉर्म भरला, याला कोणाचं मार्गदर्शन आहे काय, किंवा नयना जोशीनं फॉर्म भरला यावेळेस कोणासोबत वरिष्ठासोबत चर्चा केली काय? पण अजूनही त्यानं त्या ठिकाणी त्याचा बी फॉर्म लावला नसल्याच्यानं साऱ्यात मोठा विषय बसला की नयना जोशी तर भारतीय जनता पार्टी आपला उमेदवार घोषित करील काय, हाही सध्या चर्चेचा विषय आहे. पण जेव्हापर्यंत बी फॉर्म भेटत नाही, म्हणजे भाजपची ते स्थिती आहे, काँग्रेसची ते स्थिती आहे, प्रहारची ते स्थिती आहे, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचीही ते स्थिती दिसून आली. फक्त एक महत्त्वपूर्ण गोष्ट अशी की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सौभाग्यवती राधिका अरुण घोटकर याचं जसं तिकीट त्याच दिवशी त्यांनी घोषित करून टाकले की आम्ही आमचं तिकीट घोषित करतो, आणि राधिका ताईनं सध्या अचलपुरात आपल्या प्रचाराले लय मोठी गती आणली असून घरोघरी घरोघरी फिरून राधिकाताई आपल्यासाठी म्हणजे मतदान मागत आहेत. त्या पद्धतीने त्याचा सारा मोठा लवाजमा दिसत आहे. विशेष म्हणजे गोष्ट अशी की राधिकाताई स्वतः फील्डवर उतरल्या आहेत आणि स्वतः फील्डवर उतरून त्यांचा सध्या प्रचाराची रणधुमाळी हे सध्या चालू आहे. पण यात एक गोष्ट राधिका ताईसाठी प्लस पॉईंट असा आहे की मी त्या दिवशी बोलताना हे सांगितलं होतं की अरुण भाऊचा असणारा सौम्य स्वभाव, दुसरी गोष्ट इचुकाटाने माणूस, तिसरी गोष्ट त्या माणसाचं समाजात असलेले बऱ्यापैकी प्रेस्टीज, घोटकर परिवाराची असणारी चर्चा, ह्या साऱ्या गोष्टीच्यानं घोटकर ताईनं आजच्या तारखेत तरी प्रचारात आघाडी घेतली आहे. पण भारतीय जनता पार्टी जिथपर्यंत आपला उमेदवार घोषित करत नाही तिथपर्यंत बाकीच्या उमेदवाराची स्थिती तेच आहे. दुसरी गोष्ट, काँग्रेसनंही आतापर्यंत वेट अँड वॉचची भूमिका ठेवली आहे. काँग्रेसतर्फे इत्तेशाम नबील, त्याच्यानंतर शाकील, याच्याशिवाय साजिद फुलार ही 3 नावं चर्चेत येत असून याच्यात कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब होते. काल बबलू भाऊनं दिवसभर काँग्रेसच्या नेत्यासोबत अचलपुरात चर्चा केली, पण अजूनही काँग्रेसतर्फे कोणत्याच उमेदवाराचं नाव फिक्स झालं नाही. पण एक मी थोडासा मुस्लिम धर्मातले जे मुस्लिम धर्मातलं थोडंसं मी ज्या ज्या पद्धतीनं अभ्यास करत आहे, ज्या ज्या पद्धती 3-4 दिवस झाले मी संध्याकाळ झाली अचलपुरात तुम्हाला कोणा ना कोणा कोपऱ्यात दिसून आलो. शाकीरनं सोशल मीडियावर जबरदस्त पकड घेतली आहे. म्हणजे वय वर्ष 18पासून तर वय वर्ष 30पर्यंतचा हा जो ग्रुप आहे हा शाकीरचा खूप मोठा फॅन फॉलोअर आहे. शाकीरला आज जर विचार केला तर अचलपुरातले लय मोठे जे तरुण पोरं आहेत हे शाकीरच्याकडे एक व्यक्तिमत्व म्हणून, एक चांगला व्यक्तिमत्व म्हणून शाकीरच्या पाठीमागं तरुण पोराची एक मोठी टीम दिसून आली. पण दुसरी गोष्ट, 30 वर्षापासून तर 45-50पर्यंत हा जर वर्ग पाहिला हा इत्तेशाम नबीलकडे चालला आहे, कारण त्याले जुन्या काही गोष्टीचे अनुभव येऊन बसले आहेत, म्हणून ज्याच्या अंगात सध्या मॅच्युरिटी आहे असे सारे जण इत्तेशाम नबीलच्या बाबतीत बोलत आहे. त्या दिवशी मी बोलताना एक गोष्ट सांगितली होती, इत्तेशाम नबील हा माणूस असा आहे की मुस्लिम धर्मातले किंवा बाकीच्या समाजातही त्या माणसाबद्दल लोकांची पॉझिटिव्हिटी भरपूर दिसते. आणि डबल तेच गोष्ट की म्हणजे कोण्या गोष्टीत काही भांडणात रस नाही, काही मजा नाही, आपण बरं, आपली समाजकार्य बरं, आपला पक्ष बरा, याच्यातच इत्तेशाम नबीलचं दिसतं. त्याच्यानंतर साजिद फुलारीचं जे तिसरं नाव आहे, साजिद फुलारीच्या बाबतीत अजूनपर्यंत साजिद फुलारी या बाबतीत असा कोणता काही शब्द पुढे नाही राहिला की साजिद फुलारीने ही भूमिका घेतली, साजिद फुलारीने ते भूमिका घेतली. पण ज्या पद्धतीनं मला माहिती येऊन राहिली की यावेळेस <clears throat> इत्तेशाम नबील, याशिवाय शाकीर आणि याशिवाय साजिद फुलारी हे तिन्ही उमेदवार दांडगे उमेदवार आहेत. त्याचं समाजात त्याच्या धर्मात लय मोठं नाव आहे. म्हणजे तीन की तिघही उभे राहतात काय की होऊ शकते मग एखाद्याला जर तिकीट भेटलं नाही तर दुसऱ्या पक्षाचा एखादा झेंडा हाती घेऊन आपण तिकीट मागायचं का, हे त्याचा प्रयत्न राहणार आहे. म्हणजे कोणाचंही मी एकाचं नाव घेत नाही, तिघांची स्थिती ते आहे, पण प्रत्येकाला उभं राहायचं आहे, पण तो येणारा टाईम सांगेल. हे झाली काँग्रेसची गोष्ट. त्याच्यानंतर मला असं वाटलं काल की बा प्रहार, काल एक प्रहारची बैठक झाली असं मला माहीत झालं आहे, प्रहार आपला उमेदवार घोषित करते काय, पण प्रहारनं अजूनही आपला उमेदवार घोषित केला नाही. म्हणजे जे प्रहारचे 2-3 नावं चर्चेत होते, <clears throat> Manoj भाऊच्या मिसेस आहेत, याच्यानंतर अनिल भाऊ पिंपळेच्या सौभाग्यवती बहुतेक सारिकाताई अनिल पिंपळे याचं नाव चर्चेत आहे. त्याच्यानंतर प्रवीण पाटील आहेत जे मागच्या वेळेस बहुतेक सोनाली <clears throat> सौभाग्यवती सोनालीताई पाटील याचं नाव चर्चेत होतं. पण अजूनही कालच्या प्रहारच्या सभेतही अजूनही त्यानं आपल्या उमेदवाराचं नाव घोषित केलं नसल्याच्यानं म्हणजे भारतीय जनता पार्टी ज्या टाईमला उमेदवार घोषित करेल त्याच टाईमला आपला उमेदवार घोषित करायचा का, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आली. त्याच्यानंतर एक महत्त्वपूर्ण गोष्ट अशी होऊन राहिली की जो शिवसेना गट आहे म्हणजे आपल्या एकनाथ शिंदे साहेबाच्या गटाचं ॲडव्होकेट प्रमोद सिंगजी गडरेल याची आई सौभाग्यवती राधिका जियालाल गडरेल हे आपला फॉर्म भरणार आहेत. या व्यक्ती महत्त्वाचे विशेष सांगायचं झालं की यावेळेस जे एकनाथ शिंदे गटाचे जे सर्वसर्वा जिल्ह्याचं काम जर म्हणसाल तर ॲडव्होकेट प्रमोद सिंगजी गडरेल याच्या इकडे दिले असल्याच्यानं राधिका जियालाल गडरेल. आणि विशेष म्हणजे कसं असते की एका बाजूनं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा करा आणि दुसऱ्या बाजूनं नगरसेवक पदाचे उमेदवार उभे केले की ॲटोमॅटिक बाकीच्या नगरसेवकांना आपल्याला ग्रीप भेटते. हा एक सोपा आणि साधा फॉर्म्युला सध्या गडरेल यानं वापरला आहे. पण राधिका घोटकर याचं एक जर नाव सोडलं शिवसेनेचं, पण दुसरं तर तसा कोणाचा अजूनपर्यंत कोणाचाच फॉर्म या ठिकाणी आलेला नाही. ह्या साऱ्या गोष्टी क्लिअर आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टी जेव्हापर्यंत आपला उमेदवार ठरवत नाही तेव्हापर्यंत बाकीचे पक्ष हे आपला उमेदवार ठरवत नाहीत का? म्हणजे भारतीय, आणि विशेष म्हणजे मी थोडंसं भारतीय जनता पार्टी या बाबतीत याच्यासाठी जास्त बोलून राहिलो आहे की जे सध्या या ठिकाणचे मेळघाटचे जिल्हाध्यक्ष आहेत प्रभुदासजी भिलावेकर, असं होऊ शकते, मला असं वाटतं की प्रभुदासजी भिलावेकर हे आता एखाद्या शांत ठिकाणी जाऊन बसतील, 10-20 बाउन्सर त्याचे राहतील, अशी परिस्थिती त्याची होणार आहे आणि त्याच्यानंतर ॲटोमॅटिक बी फॉर्म दिला जाणार आहेत. आता सध्या इथं कोणातरी एक फॉर्म भरण्यासाठी बहुतेक काहीतरी लोक येतात, पण तत्पूर्वी भाजपच्या उमेदवारीवर इतर पक्षाची भिस्त हा प्रश्न मला निर्माण झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कळवा. आणि सरसगट व्हिडिओ आहे, म्हणजे मी काँग्रेसचं नाव घेतलं, BJPचं नाव घेतलं, प्रहारचं नाव घेतलं, शिवसेनेच्या दोन्ही गटाचे नाव घेतले आहेत, पण जेव्हापर्यंत भारतीय जनता पार्टी आपला उमेदवार घोषित करत नाही तेव्हापर्यंत बाकीच्या पक्षाचे उमेदवार आपल्या त्याच्या नावाची घोषणा, उमेदवाराच्या नावाची घोषणा करतात का नाहीत करत, हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण झाला. काहीतरी आवाज येत आहे, ते पाहू आपण काय नेमकं.